Shri Swami Samarth. Asmita blouse creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण इथे स्लीवची डिझाईन पाहणार आहोत। स्लीवची उंची बघा तुम्ही पहिल्यांदा एकदा 10.5 इंच उंची घेतलेली आहे, 9.5 अधिक 1 घडी टाकलेली आहे मी, छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच। त्याच्यानंतर खालचे काठ बघा, खालचे काठ सोडून मी 3 इंचावरती एक मार्किंग केलं आणि वरून 1 इंच सोडलेलं आहे। आणि अशा पद्धतीप्रमाणे मध्ये जो गॅप राहतो त्या पद्धतीप्रमाणे आता इथे बघा मी 2 इंच या साईडला आणि 2 इंच वरती अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग केलं आणि तो चौकोन आखून घेतलेला आहे। आता इथे बघा हा मी चौकोन कट करून घेणार आहे। अशा पद्धतीप्रमाणे चौकोन कट करून झाल्यानंतर इथे बघा बाही आपण जशी होती त्या पद्धतीप्रमाणे आकार व्यवस्थित ठेवून बाही ठेवून घेतली। आता काय करायचं आहे, आपण फक्त टाचण्या लावून घ्यायच्या, कारण आकार व्यवस्थित हलू नये याच्यासाठी। अस्तरवरती आपण कटिंग तर केलेलं आहे, कटिंग करून झाल्यानंतर पूर्णपणे आपण पहिल्यांदा एकदा शिलाई करून घेऊया। जो आकार आपण काढून घेतला त्याच्याभोवती पूर्ण सर्व भागावरती हे अस्तर ठेवलेलं आहे। आता इथे थोडं मार्जिन पकडत व्यवस्थित आकाराभोवती शिलाई करून घ्यायची आहे। अशा पद्धतीप्रमाणे आकाराभोवती शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा आतलं जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचं। आतला आकार पण आपण व्यवस्थित कट करून घेतला आणि त्याच्यानंतर इथे आपण छोटे कट मारून घ्यायचे, कारण की चारी बाजूला चार ठिकाणी अशा पद्धतीप्रमाणे आपण कट मारून घेतले आणि अस्तर आपण आतमध्ये पलटी करायचं आहे। हे बघा अस्तर आतमध्ये पलटी करून घेतलं। त्याच्यानंतर इथे काय करायचं आपल्याला, वरून एक फक्त आपण दाबटीप देऊन घ्यायचे, म्हणजे आपलं व्यवस्थित गळा सुंदर असा हा जो आपण आकार काढलेला आहे त्याचं फिनिशिंग व्यवस्थित येईल। इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर अशी स्लीवची डिझाईन आहे। त्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणत्याही काठपदर साडीवरती अशा पद्धतीप्रमाणे नवीन लुक देणारी ही सुंदर अशी डिझाईन आहे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा। खूप सोप्या पद्धतीत सांगितलेली आहे तुम्हाला कशा पद्धतीप्रमाणे तयार करायची। आता इथे बघा मेन फॅब्रिक आपण जे होतं म्हणजे व्यवस्थित अस्तर आतमध्ये पलटी करून झाल्यानंतर इथे आपण काय केलं, फक्त वरून एक दाबटीप देऊन घेतली आणि सुंदर आकार तयार झाला। त्याच्यानंतर आपण खालचे जे काठ आहे थोडेसे आतमध्ये फोल्ड करून घ्यायचे आहेत, फोल्ड करून आणि आकार अस्तरचा बाहीवरती जो आकार आपण काढलेला आहे तो पूर्णपणे शिलाई करून घ्यायचा आहे। नंतर आपण राहिलेलं जे मेन फॅब्रिक एक्स्ट्रा आहे ते कट करून टाकायचं आहे। आता इथे बघा मी 2 इंचाची एक पट्टी काढलेली आहे। पट्टीवरती बघा अशा पद्धतीप्रमाणे थोडंसं मार्जिन ठेवून पूर्णपणे आता इथे पट्टी आपण शिलाई करून घेतली। एक्स्ट्रा मार्जिन पुढचं मी कट करणार आहे।
आता इथे बघा सुईच्या धाग्यामध्ये 4 पदरी मी धागा वळवलेला आहे आणि आपण ही सरळ भागावरती इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे ही थोडीशी मोठी नॉड काढून घ्यायची, एकदम छोटी नाही, थोडीशी मोठी काढून घ्यायची आहे बघा। त्यासाठी मी बरेचसेच धागे बाहेर येतात, अशा पद्धतीप्रमाणे सिल्क साड्यांचे बरेचसेच धागे बाहेर येतात, त्यावेळेला थोडासा एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं, नाहीतर बऱ्याचशाच वेळेला खिसूसुद्धा शकते धागा म्हणजे आपला कपडा। त्या पद्धतीप्रमाणे ही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्यायच्या। आणि आता इथे बघा केवढी पट्टी लागते त्या पद्धतीप्रमाणे मी ही आपण जो आकार काढला होता त्याच्या पद्धतीप्रमाणे अर्धा अर्धा इंच आपण एक्स्ट्रा मार्जिन पकडायचं, दोन दोन होतं तर 4.5 4.5 इंचाच्या पट्ट्या किंवा 5 इंचाच्या सुद्धा पट्ट्या तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे 4 पट्ट्या मी कट केलेल्या आहेत बघा। पट्ट्या कट करून झाल्यानंतर एकावर एक ठेवून घ्यायच्या मध्यभागावरती अशा पद्धतीप्रमाणे मी जो <clears throat> साडीतला जो कॉन्ट्रास्ट कापड होतो त्याचीसुद्धा एक पट्टी तयार करून घेतली आणि मध्यभागावरती अशा पद्धतीप्रमाणे ती पट्टी आपण ठेवून आपण जोडून घ्यायची आहे बघा। फक्त पहिल्यांदा 4 पट्ट्या आपण ठेवून जोडून घेतल्या, त्याच्यानंतर वरती आपण ती अशा पद्धतीप्रमाणे फिरवून घेतली पट्टी आणि मध्यभागावरती अशा पद्धतीप्रमाणे म्हणजे वेगळं कॉम्बिनेशन म्हणून अशा पद्धतीप्रमाणे मी ह्या 3 कलरच्या म्हणजे गुलाबी, केशरी कलर, कारण साडीचा कलर केशरी आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण केशरी कलर आणि गुलाबी कलर अशा पद्धतीप्रमाणे कॉम्बिनेशन केलेलं आहे बघा। आता इथे काय करायचं, जोडताना काय करायचं, त्या पट्ट्या बघा विरुद्ध दिशेला पकडायच्या, म्हणजे सरळ ज्या असतात 4 असतात त्या दोन्ही ह्या साईडला दोन्ही त्या साईडला अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायच्या। इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायच्या आणि त्या आपण जोडत जायचं आहे। खाली केवढं मार्जिन सोडले, वरती केवढं मार्जिन सोडावं लागतं हे लक्षात घ्यायचं पूर्णपणे पट्ट्या जोडताना आणि त्याच्यानंतरच पट्ट्या जोडायला सुरुवात करायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सगळ्या पट्ट्या मी जोडून घेतलेल्या आहेत इथे बघा। आता जोडताना लक्षात घ्यायचं तुम्ही, बऱ्याचशाच वेळेला पट्ट्या जोडताना थोडंसं अवघड जाईल, कारण की ह्या पट्ट्या बऱ्याचशाच वेळेला मागे पुढे होऊ शकतात। तर जोडताना फक्त एक काळजी घ्या की बऱ्याचशाच वेळेला चेक करा तुम्ही कशा पद्धतीप्रमाणे त्या साईडला सेम कशी पद्धत म्हणजे आपण जोडले, किती मार्जिन ठेवले, किती दोन्हीमधलं अंतर किती राहिलं पाहिजे, खाली किती अंतर सोडले, वरती किती अंतर सोडले, हे लक्षात घेऊन सेम त्या पद्धतीप्रमाणे आपण ह्या जोडत घ्यायचं आहे बघा। त्याच्यामुळे थोडंसं इथे बारकाईने आपण डिझाईन करताना ही काळजी मात्र घेतली पाहिजे। आता इथे बघा पट्ट्या सगळ्या पट्ट्या आपण काय करायच्या आहेत, एक दोन टिपा मारून घ्यायच्या आहेत, कारण की त्या घातल्यानंतर निघू नये म्हणून याची काळजी घ्यायची आहे आपल्याला, कारण बऱ्याचशाच वेळेला अशा पद्धतीप्रमाणे होऊ शकतं। बघा माझ्या व्यवस्थित जोडून झालेल्या आहेत। आता जोडून झाल्यानंतर इथे मी 2 बाय 2चे हे चौकोनी तुकडे कट केले आणि चौकोनी तुकडे कट करून झाल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे हे एकदा त्रिकोणी घडी घालायची, परत एकदा त्रिकोणी घडी घालून दोन वेळा आपण फोल्ड करून अशा पद्धतीप्रमाणे ही छोटी फुले आपण पूर्णपणे खालच्या बाही घेरावरती जोडून घ्यायची आहेत। आता इथे तुम्हाला हवे असतील तर तुम्ही लावू शकता, नको असतील तरीसुद्धा तुम्ही लावू शकता। अशा पद्धतीप्रमाणे तुम्हाला वरचीच डिझाईन हवी असेल तर त्या पद्धतीप्रमाणे सुद्धा तुम्ही करू शकता। तर मी त्या खालच्या साईडला त्या पद्धतीप्रमाणे फुलं जोडलेली आहेत बघा। अशा पद्धतीप्रमाणे सुंदर असा हा काठाच्या साडीचा हा गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बॅक साईडचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे। त्याच्यानंतर हा बाहीचा व्हिडिओ आहे। मी म्हणूनच सांगितलं होतं ह्याची शिलाई मी 550 रुपये घेतलेली आहे मैत्रिणींनो। बऱ्याचशाच मैत्रिणींना असं वाटतं की शिलाई जास्त गेली, पण बाहीची डिझाईन जेवढी असेल त्या पद्धतीप्रमाणे ही डिझाईन आपण शिलाईचे रेट घेऊ शकतो। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सगळे जोडून झाले। आता इथे बघा बरेचसे धागे दोरे बाहेर आले होते, त्या पद्धतीप्रमाणे मी कट केले। आता इथे आपल्याला काय करायचं आहे बघा, मध्यभागावरती आपण जी नॉट बांधलेली आहे तिथे आपण इथे गोल्डन कलरचे मणी जोडून घ्यायचे आहेत। ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण मणी हे जोडून घ्यायचे आहेत बघा। दोन्ही साईडला सेम त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आपण ही ब्लाऊज बाहीवरती जोडून घ्यायची आहे। अशा पद्धतीप्रमाणे सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे। हे बघा त्याच्यानंतर तिन्ही मी जोडून घेतले। आता वरून एकदा फक्त मी बरेचसेच धागे आपण मगाशी मागे पुढे केल्यानंतर बरेचसेच धागे आपले तिथे दिसत होते, त्या पद्धतीप्रमाणे इथे मी एक छोटीशी लेस जोडणार आहे बघा त्याच्यावरती। ते म्हणजे कसं ते धागे बरेचसेच होते त्या पद्धतीप्रमाणे ते आपले दिसू नयेत म्हणून अशा पद्धतीप्रमाणे तिथे आपण थोडीशी लेस जोडून घेऊया, कारण की ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या पद्धतीप्रमाणे आपण ही डिझाईन करताना फॉलो करायच्या, म्हणजे आपल्याला ब्लाऊजचं लुक किती सुंदर बनवता येईल त्या पद्धतीप्रमाणे। आता इथे मी पूर्णपणे लेस ही ती चौकोनी भागावरती जोडून घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, कारण की मी बॅक साईडला ब्लाऊजच्या बॅक साईडला पण अशा पद्धतीप्रमाणे ही लेस जोडलेली आहे, म्हणून मी बाहीवरती सुद्धा तीच लेस ट्राय केलेली आहे बघा मैत्रिणींनो। तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका, म्हणजे ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आणि ब्लाऊजच्या नवीन नवीन डिझाईन्स पाहायला मिळतील। तर तुम्हाला कोणतीही डिझाईन आवडली असेल तर मित्रमैत्रिणींच्यावर तुमच्या शेअर करा।
हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे दुसरीही डिझाईन मी तयार करून घेतलेली आहे। हे बघा, दोन्ही डिझाईन माझ्या तयार झालेल्या आहेत। तर मैत्रिणींनो, बॅक साईडचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे, तो पाहिला नसेल तर नक्की पहा। शेवटी ह्या ब्लाऊजचं लुक बघा। आता पूर्णपणे मी हा बॅक साईडची डिझाईन आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे हा ब्लाऊजचा पूर्णपणे हा लुक झालेला आहे तयार। तर हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा। सुंदर असा हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे। आता तिथे छोटेसे दोन पॅच मी ठेवणार आहेत, छोटेसेच गोंडे तयार केलेले आहेत बघा, आणि त्याच्यावरती छोटे सुंदर असे दोन पॅच आपण ठेवून नंतर लास्टला जोडून द्यायचे कस्टमरांना। त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद।